हाय, मी राणी, तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज Argade's sajir gharमध्ये आहे जळक्या पोळक्या भाकरी का केल्या आहेत तर मी पुढे सांगतेच तुम्हाला. इथे बघा मी भाकरी वगैरे आधी भाकरीच करून घेतले, कारण की भाजीचं काही ठरलं नव्हतं, काय भाजी करावी हा प्रश्न होता. आणि आज मिस्टरांचा उपवास होता सोमवार, आणि मला बरं पण नव्हतं, त्यामुळेच मी आज जरा भाकरी थोड्या माझ्याकडून <laughs> जळक्या पोळक्या झाल्या, पण ठीक आहे असो. काही तसं कुणी म्हणणाऱ्यातलं नाही की असंच बनवलं तसंच बनवलं, जे दिलं ते माझ्या मिस्टर आवडीने खातात आणि मी चांगलंच देण्याचा प्रयत्न करते पुरेपूर. आणि इथे बघा मी भाकरी करून घेतली, पण मला असं बरंच वाटत नव्हतं काम करायला पण. आणि जे काही मी काम करीन ना ते सगळं आज उलटे उलटेच होत होते, सगळे कामं चुकत होते आज ना, मला काही बरंच वाटत नव्हतं. आणि डोकं वगैरे पण दुखत होतं, सर्दी झाली ना बघा कसं डोकं दुखतं, नाकात पण असं वळवळ वगैरे होते, <laughs> पूर्ण अंगच दुखतं जसं मला आज होत होतं, कशातच माझं मन रमत नव्हतं. त्यानंतर इकडे मग मी शेवटी मटकीची भाजी बनवायला घेतली, भाकरी देखील करून झाल्या होत्या इकडे. आणि मग मी इकडे मटकीची भाजी बनवली आणि त्यानंतर थोडीशी मेथीची भाजी पण बनवली होती, रस्सा भाजी. आमच्या साईडला नगर साईडला रस्सा भाजी बनवतात मेथीची, तर इथे मी थोडीशी रस्सा भाजी मेथीची बनवून घेतली होती आणि थोडीशीच बनवली होती मी सुक्की मटकीची भाजी, कारण की त्याने ॲसिडिटी पण होऊन जाते रात्री, मग त्यामुळं थोडी उपवास सोडायचा असल्यामुळे मी मेथीची भाजी देखील बनवली होती मिस्टरांसाठी. पण भाकरी काय म्हणावं अशा व्यवस्थित झालेल्या नव्हत्या, तशाही मला भाकरी करायचा फार कंटाळाच येतो. त्यानंतर आयुषला इथे खूप भूक लागली होती, मी आयुषला पण वाढून दिलं, मला पण वाढून घेतलं आणि मग मी इथे जेवण करून घेतलं व्यवस्थित, कारण की मी दुपारी पण काही खाल्लं नव्हतं, फक्त वरण भातच खाल्लं होतं थोडासा, मला बरं वाटत नव्हतं. आणि एवढं बरं वाटूनसुद्धा आपली कामं काही चुकत नाही. नंतर मी भांडी वगैरे घासून घेतली आणि त्यानंतर इथे मी थोडं म्हटलं आराम करते. तर आयुष बघा कसा रग वगैरे टाकतो माझ्या अंगावरती, म्हणजे आजारी वगैरे असलं ना खूप काळजी घेतो आयुष, एरवी पण घेतो. आणि त्यानंतर त्याने इथे मला मेडिसिन वगैरे पण आणून दिल्या होत्या, मिस्टरांनी मेडिसिन आणून दिल्या होत्या पण घ्यायच्या राहिल्या होत्या. त्यानंतर बघा त्याने मला इथे मेडिसिन दिल्या आणि मग मी घेतल्या मेडिसिन. आणि त्यानंतर बघा इथे आला होता मला गाजरचा.
जेवण झालंय आणि मला मस्त छान गरम गरम गाजरचा हलवा आलेला आहे कुंभार मॅडम कडून, टेस्ट करते मी.
चला तर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. बाय.